नमस्कार मंडळी, Yogita Danave Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिल्लक किंवा शिळ्या राहिलेल्या चपातीपासून मस्त अशा दोन रेसिपीज पाहणार आहोत. या दोन्हीही रेसिपीज अगदी छान लागतात, तुम्ही नेहमी आवर्जून ही रेसिपी करताल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक शिल्लक राहिलेली चपाती घेतली आहे, त्यावर सॉस घालायचा आणि मेयोनीज घातला आहे. छान असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा. थोडंसं गाजर इथे मी कट करून घेतलेलं आहे, हवं तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. थोडीशी सिमला मिर्च घालायची आहे. इथे मी पनीरचे तुकडे केलेले आहेत ते घालूया. हवं तर हे तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये बीटसुद्धा घालू शकता. चमचाभर ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स घातला आहे, यामुळे चव छान लागते. थोडंसं चीज किसून घेऊया, म्हणजे याने अगदी भारी अशी चव येते. चीज घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चपाती आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आहे. तवा छान गरम झालेला आहे. इथे माझ्याकडे गार्लिक बटर आहे, ते इथे मी घालणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर साधं बटर वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यावर ही चपाती घालायची आहे आणि छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एक साईड छान भाजली आहे, आता दुसरीसुद्धा बाजू आपण भाजून घेऊया. चपाती भाजताना गॅस आपल्याला मध्यम ते मंदच ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेवला तर चपातीही जळू शकते. इथे चपाती मी दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. शिल्लक चपातीपासून मस्त असा आपला नाश्ता तयार झाला आहे. अगदी छान लागतो, मोठेच काय लहानसुद्धा आवडीने खातील. ही रेसिपी अगदी छान लागते, तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पहा. आता पाहूया दुसरी रेसिपी. इथे माझ्याकडे अजून एक चपाती शिल्लक होती, त्याचे आपल्याला असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये ही चपाती घालायची आहे. 4 ते 5 इथे मी काजू घातले आहे, थोडासा गूळ घालायचा आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. चपाती आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते आता प्लेटमध्ये काढूया. त्यामध्ये चमचाभर तूप घालायचं आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं इथे मी एकत्र करून घेतलं आहे. आता लगेच याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त याचे लाडू तयार होतात आणि खायला सुद्धा तितकेच भारी लागतात. याच पद्धतीने उरलेले सुद्धा लाडू तयार करून घेऊया. बऱ्याच वेळा गूळ आणि सुकामेवा खाल्ला जात नाही, तर या पद्धतीने शिल्लक चपाती सुद्धा संपते आणि सुकामेवा आणि गूळ सुद्धा खाल्ला जातो. दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली हे कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.